कैलासवासी खंडू वाघमोडे यांच्या स्मरणार्थ विजेत्या पैलवानाला मानाची गदा आणि राधा ज्वेलर्सचे मालक सतीश वर्णेकर यांच्याकडून विजेत्या पैलवानाला 5 तोळा चांदीचं कड या ठिकाणी देण्यात येणार आहे. दानिश शेखचा सन्मान बनगर वस्ताद, इकडे दानिशचा सन्मान करा. आणि सिकंदर शेख मैदानात आलेला, वाघासारखा गुरगुरायला लागलेला असा सिकंदर शेख भारतातल्या अनेक टॉप पैलवानाला दिल्लीला, हरियाणाला, पंजाबला जाऊन आव्हान देऊन चितपट करणारा महाराष्ट्राचा एकमेव मल्ल म्हणजे सिकंदर शेख. शाबास!
ए, दोघा जण खाली बसा, नाही तर त्या साईडला थांबा. लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
हो हो, आता डीजे बंद करा. विनंती आहे तुम्हाला, बंद करा डीजे. आणि या ठिकाणी आमचे मित्र समालोचक बापू बनसोडे जामगावकर उपस्थित झाले आहेत, त्यांचं स्वागत आहे. संजय वाघमोडे समालोचक नजीक पिंपरीकर उपस्थित आहेत, त्यांचं देखील हार्दिक स्वागत आहे. रमेश आप्पा आणि सुनील आता तुम्ही वर जायचा.
या ठिकाणी उत्कृष्ट समालोचक पैलवान अशोक बनसोडे या दक्षिण तालुक्यात पूर्ण सोलापूर जिल्हा असा त्यांचा आवाज गाजत आहे. अशोक पैलवान यांचा सत्कार समारंभ माननीय या गावचे माजी सरपंच रमेश अप्पा यांनी करावा अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
सगळ्यांनी खाली उतरून यायचं आहे, विनंती आहे. महाराष्ट्रातील लोकांचे आवाजाचा वैरागी बादशाह अशोक भाऊ बनसोडे यांचे सहकारी मित्र यांचा मानाचा कोल्हापूर फेटा बांधून सन्मान होतोय. एकदा आमच्या लाडक्या निवेदकांसाठी टाळ्या द्या. टाळ्या, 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 टाळ्या. ज्यांनी महाराष्ट्राची तालुका गाजवलं, या मंद्रुपचं नाव अख्ख्या भारतात करणारा आमचे सहकारी मित्र अशोकराव बनसोडे आणि त्यांचे वक्ता विठ्ठल बंडकर असतात. गुरु कसा असावा? सद्गुरु सारखा असला पाहिजे का? विठ्ठल चालवता कृपा करी भोजनाची लंका भयभीत लागे, मनाची लागे सिद्धी झाले. अशा गुरु शिष्याची जोडी आज मंद्रुपकरांनी त्यांचं कौतुक केलेला. हरियाणा से पहलवान आया है, 2000 किलोमीटर से आया है, उनका स्वागत है इस मंद्रुप के पावन भूमि में. वाह, धन्यवाद हलगीवादक, धन्यवाद, आपलं आभार आहे. अशोक बनसोडे आणि विठ्ठल बंडगर यांचा कोल्हापुरी पेटा बांधून गावकऱ्यांनी सन्मान केलेला आहे. आणि हलगीवादक वर याचा हलगीवादक खंडू अण्णा वाघमोडे यांच्या स्मरणार्थ सलग 3 वर्ष झालं चांदीची कला देते, त्यांचं एकदा टाळ्या वाजवून स्वागत करा. टाळ्या, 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 टाळ्या.
मुंबई पोलीस निखिल वाघमोडे, दिनू वाघमोडे यांचाही हा या ठिकाणी सन्मान झालेला आहे. या लास्ट कुस्तीला पंच म्हणून काम पाहतील आपल्या मंद्रुपगावचे मालक राजाजी देशमुख मालक, त्याचप्रमाणे आपल्या मंद्रुपगावचे उपसरपंच रमेशजी नवले आणि त्याचप्रमाणे आपले सुनील अण्णा टेळे हे तीनच पंच राहतील. ही लास्ट कुस्ती राहील. या सर्वांनी प्रेक्षकांनी याची नोंद घ्यायची आहे आणि सर्वांनी मैदान खाली करायचं आहे. एकही व्यक्ती त्या ठिकाणी हजर नाही राहिला पाहिजे. त्याचप्रमाणे आपले मालक हर्षवर्धनजी मालक हे या कुस्तीला पंच म्हणून राहतील.
हो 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 हो. माझा यथोचित सन्मान यात्रा कमिटीच्या वतीनं तुम्ही केलेला, मी तुमचा मनापासून आभारी आहे. कारण माझ्या जीवनामध्ये अशी माणसं आली, असं म्हणतात की परिसाच्या सानिध्यात गेल्यानंतर लोखंडाचं सोनं होतं, अशी सोन्यासारखी माणसं माझ्या जीवनामध्ये आली आणि माझ्या जीवनाचं सोनं होतं की काय असं वाटायला लागलेलं आहे. गुरसुत मामा म्हेत्रे साहेबांसारखी माणसं, सुनील अण्णा टेळे, रमेश आप्पा नवले, विठ्ठल बनगर वस्ता, सोमू टेळे, दयानंद ख्याडे, अशी बरीच माणसं, ही सोन्यासारखी माणसं माझ्या जीवनामध्ये आली आणि माझ्या आयुष्याचं सोनं व्हायला लागलेलं आहे. मी तुमचा आभारी आहे. माझी मज वाचा झाली अनावर, मज बोलवितो विश्वंभर, मी तर एक निमित्त आहे. पण पैलवानाचं गाव, नाव, त्यांची ओळख हे सर्वांना कळायला लागलं आणि निवेदकामुळे मुकी कुस्ती बोलकी झाली हे जाणून तुम्ही माझा सन्मान केला, मी तुमचा आभारी आहे. आणि डॉक्टर धवलदादा आणि त्यांचे सर्व निकटवर्तीय माननीय श्रीशैल मामा हत्तुरे, सर्व मान्यवर आखाड्यामध्ये जायचं आहे आणि नंबर 1च्या कुस्तीला प्रारंभ होणार आहे. गुरशेत मामा म्हेत्रे साहेब, चला आखाड्यामध्ये. लाला हराळे हराळवाडी यांच्या मनाला आनंद वाटून माझ्या कॉमेंट्रीसाठी 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. तसेच आमचे मित्र दयानंद ख्याडे देखील माझ्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि मी त्यांचा मनापासून आभार. दादा कोरे साहेब, दादा कोरे साहेब, आत या तुम्ही. सगळे मान्यवर, सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सलामी झडली जाते आणि नंबर 1च्या कुस्तीला सुनील अण्णा टेळे आणि रमेश आप्पा नवले पंच म्हणून उपस्थित राहणार आहे. बलभीम माने, चला तुम्ही सुद्धा, ज्यांनी कुंभार धोंड्याचं पात्र अतिशय उत्कृष्ट केलं होतं आणि रील स्टार, चला बलभीम माने, एक उत्कृष्ट कलाकार मंद्रुपचा, ज्यांनी आम्ही तुम्हाला टीव्ही मध्ये पाहिलंय. हा बलभीम माने साहेब, शोर होली कुंभार धोंड्या.
आणि विक्रांत कुमार हरियाणा, हात ऊपर कीजिए. 2000 किलोमीटर वरनं हा विक्रांत आलेला. हा, सगळे मान्यवर तुम्ही व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचा. हा, 95.